नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्या घराबाहेर जर का तुळशीचं रोप असेल आणि ते जर का वारंवार सुकत असेल तर आपल्याला ह्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे किंवा मग तुम्ही हे उपाय देखील म्हणू शकतात. हे उपाय तुम्ही तुमच्या घरात असणाऱ्या तुळशीसाठी केले पाहिजे. यामुळे तुमच्या घरात असलेली तुळस ही नेहमी हिरवीगार दिसेल. तुमची तुळस कधीही सुकणार नाही. आपल्या हिंदू धर्मात तुळशीला अतिशय महत्त्व आहे. तुळस ही अतिशय पवित्र मानली जाते. तुळशीची दररोज आपण पूजा करत असतो. तुळशीला लक्ष्मीचं रूप मानलं जातं आणि अशी ही तुळस आपल्या प्रत्येकाच्या घराच्या बाहेर अंगणात ही लावलेली असते. आता ही तुळस सुकू नये म्हणून काय करावं किंवा तुळस का सुकते याविषयी माहिती आपण थोडक्यात पाहणार आहोत. तुम्ही दररोज तुळशीला पाणी घालता, दररोज तुळशीला अगरबत्ती लावता, तरीसुद्धा तुमची तुळस ही का सुकते, तर याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण बघणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. चॅनेलवर जर का तुम्ही नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आपल्याला कोणत्या गोष्टी करायच्या नाही हे तुम्हाला मी सगळ्यात शेवटी व्हिडिओच्या सांगणार आहे आणि तुम्ही घरातीलच कोणत्या दोन वस्तू वापरून तुमची तुळस ही हिरवीगार ठेवू शकता हे देखील मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण पहा. तुळशीचे रोप हे अनेकांच्या घराबाहेर दिसते. सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक असलेल्या तुळशीचे औषधी गुणधर्म देखील खूप आहेत. याशिवाय त्यात व्हिटॅमिन सी, कॅल्शियम, जस्त आणि लोहाचे प्रमाण हे देखील अधिक असते, जे आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर मानले जाते. धार्मिक महत्त्वामुळे बरेच अंगणाबाहेर तुळस लावतात, मात्र योग्य काळजी न घेतल्यास ती कोमजते किंवा सुकून जाते. यावेळी काय करावे असा प्रश्न आपल्या सर्वांना पडतोच. वारंवार तुळस कोमेजून जात असेल तर तुम्ही खालील टिप्स ह्या नक्की फॉलो करू शकतात आणि रोपाची काळजी तुम्ही या पद्धतीने घेऊ शकतात. अशाने वर्षभर तुमची तुळस ही हिरवीगार आणि मजबूत तुम्ही ठेवू शकतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही ज्या कुंडीमध्ये तुळस लावणार आहात तुम्ही ती कुंडी घेताना ही थोडी मोठ्या आकाराची घ्या. बघा, बरेच जण फक्त पूजेसाठी तुळस लावायची या उद्देशाने तुळशीचं रोप हे लहान कुंडीत लावतात आणि त्यामुळे तुळशीच्या रोपाला वाढ होण्यासाठी ही जागा मिळत नाही आणि यामुळे तुळशीचं रोप हे आपलं सुकतं किंवा ते कोमेजून जातं. तुळशीच्या झाडाला त्यांच्या मुळांची वाढ होण्यासाठी, चांगली वाढ होण्यासाठी थोडी मोठ्या आकाराच्या कुंडीचा तुम्ही वापर करायचा आहे. थोड्या मोठ्या आकाराची कुंडी घेतल्यामुळे तुळशीच्या रोपाला वाढण्यासाठी आवश्यक असणारी जागा मिळेल आणि त्याची वाढ ही खुंटणार नाही.
तुळशीचे रोप लावण्यासाठी कमीत कमी 12 इंचाची कुंडी निवडावी. तुळशीच्या रोपाची योग्य वाढ होण्यासाठी आणि ती नेहमी भरीव दिसण्यासाठी योग्य वेळी योग्य पद्धतीने कटिंग करत राहावी. तुळशीच्या रोपाला बिया किंवा मंजिरी आल्यास त्या लगेच काढून टाकाव्या. मंजिरीमुळे झाडाची वाढ खुंटते. याशिवाय अतिरिक्त लांब फांद्याही कटिंग कराव्या. तुळशीच्या रोपाला जी मंजिरी येते, ज्या मंजुळा येतात बघा, त्या काही वेळेला खूप भरमसाठ येतात. तर अशा वेळेला त्या मंजिरी आपल्याला ह्या खुडायच्या असतात. तुळशीचे शेंडे देखील आपल्याला हे खुडायचे असतात. तुळशीचे शेंडे खोडल्यामुळे तुळस ही भरगच्च वाढते, तुळशीची वाढ ही चांगली होते, तुळस ही भरीव दिसते. तुम्ही जर का मंजिरा काढल्या नाही तर तुळशीची वाढ त्या ठिकाणी खुंटल्या जाते आणि यामुळे तुळस ही सुकू शकते. तुळशीला वेळोवेळी तुळशीची कटिंग करणं देखील महत्त्वाचं असतं. बघा, उन्हाळ्यामध्ये तुळशीला कधीही कापायचं नाही. ज्या वेळेस पावसाळा चालू होतो त्यावेळेस तुम्ही तुळशीची छान कटिंग करा. बघा, पावसाने आणि हिरवगार जे वातावरण असतं, जे वातावरणात ओलावा असतो त्यामुळे तुळस ही छान हिरवीगार येते. यानंतर तुळशीसाठी तुम्ही जी माती वापरणार आहात ती चांगल्या दर्जाची माती वापरा. बघा, काही वेळेला काय होतं, माती जर काही चांगली नसेल तर तुळशीचं रोप हे वारंवार सुकू शकतं. काही वेळा मातीमध्ये केमिकल असते, यामुळे तुळशीची लागवड करताना 50% बागेतील माती वापरा आणि 20% वाळू असावी, जेणेकरून जास्तीचं पाणी हे बाहेर जाणार नाही. याशिवाय गांडूळ खत आणि सेंद्रिय खत देखील तुम्ही जमिनीत मिसळावे, यामुळे रोपाची योग्य व नैसर्गिक वाढ होईल. बघा, तुळशीच्या रोपामध्ये जास्त केमिकल वापरायचं नाहीये, केमिकलयुक्त खत आपल्याला वापरायचं नाहीये. तुम्ही जर का नर्सरीमधून तुळशीचं रोप आणत असाल तर बघा, नर्सरीमध्ये जास्त प्रमाणात खताचा वापर केला जातं, केमिकलयुक्त खताचा वापर केलं जातं आणि त्यानंतर ती तुळस आपण घरी आणून लावल्यानंतर ती तुळस काही दिवसांनी सुकते. तर बघा, आपल्याला तुळशीचं रोप लावताना आपल्याला 50% ही माती घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्ही थोडीशी 20% ही वाळू मिसळू शकतात. याचबरोबर तुम्ही बघा, आपल्या ज्या नारळाच्या शेंड्या असतात याचा वापर देखील तुम्ही, याच्या पावडरीचा वापर देखील तुम्ही या तुळशीच्या मातीमध्ये मिक्स करण्यासाठी वापरू शकतात. ज्या वेळेस तुम्ही तुळस लावणार आहात त्यावेळेस तुम्ही बघा, गाईचं जे शेण असतं, वाळलेली जी गौरी असते ती गौरी कुचकरून तुम्ही ह्या मातीमध्ये मिक्स करू शकतात. यामुळे देखील आपली तुळस ही हिरवीगार राहण्यास मदत होते. याचबरोबर आपल्याला केमिकलयुक्त खताचा वापर तुळशीसाठी करायचा नाहीये, कारण आपण तुळस काही वेळेला औषध म्हणून ही सेवन म्हणजेच खात देखील असतो. यामुळे आपल्याला तुळशीमध्ये केमिकलयुक्त खत वापरायचं नाहीये. दुसरं म्हणजे तुळशीला जी माती आपण वापरणार आहोत ती माती आपल्याला जास्त कडक होऊ द्यायची नाहीये. माती ही चिकट देखील नसावी, माती ही भुसभुशीत मऊ माती आपल्याला वापरायची आहे.
तुळशीमध्ये जोपर्यंत पाणी ओलावा असेल तोपर्यंत आपल्याला पुन्हा पुन्हा तुळशीला पाणी हे घालायचं नाहीये. तुम्ही दररोज एक छोटा लोटा भरून तुळशीला पाणी घालू शकतात. ज्या दिवशी तुम्हाला वाटेल तुळशीच्या मातीमध्ये पाणी आहे, ओलावा आहे, त्या दिवशी तुळशीला पाणी अजिबात घालायचं नाहीये. 2 ते 3 दिवस आपल्याला मध्ये गॅप द्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला जेव्हा वाटेल की तुळशीची माती ही वरून सुकलेली आहे त्यावेळेस आपल्याला तुळशीला पाणी घालायचं आहे. तुळशीची माती ही अधूनमधून आपल्याला जरा उखरून घ्यायची आहे. तुम्ही कुदळ, चमचा किंवा गज किंवा जे माती उखरायचं असतं ते घेऊन तुम्ही तुळशीची माती अधूनमधून तुम्हाला थोडीशी ती बाजूनी मोकळी करायची आहे. म्हणजे बघा त्या मातीमध्ये ऑक्सिजन जाऊन त्या तुळशीच्या मुळांना ऑक्सिजनचा पुरवठा होतो आणि त्यामुळे आपली तुळस देखील छान हिरवीगार येते. पावसाळ्यामध्ये जर का तुळशीला प्रमाणापेक्षा जास्त पाणी मिळालं तर यामुळे तुळशीच्या रूट्स, मुळा या सडतात आणि यामुळे देखील आपली तुळस ही सुकते. त्याचबरोबर उन्हाळ्यामध्ये जास्तीचं ऊन असल्यामुळे उन्हात जर का दिवसभर तुळस असेल तर यामुळे देखील आपली तुळस सुकते. उन्हाळ्यामध्ये दररोज आपल्याला तुळशीला पाणी देणं हे गरजेचं असतं. तुळशीला जर का पाणी मिळालं नाही तर यामुळे देखील आपली तुळस ही सुकू शकते. आता बघा तुळशीला आपण घरातल्या कोणत्या गोष्टी खत म्हणून टाकायच्या आहे. तर तुळशीला तुम्ही तुमच्या घरामध्ये जी चहा बनवण्यासाठी चहा पावडर तुम्ही वापरतात, तुम्ही ती 1 चमचा चहा पावडर तुम्ही तुळशीच्या मातीमध्ये मिक्स करू शकतात. त्याचप्रमाणे ही चहा पावडर तुम्ही 1 चमचा घ्या, तुम्ही एका ग्लासामध्ये स्वच्छ पाणी घ्या, यामध्ये ही चहा पावडर टाका आणि ह्या चहा पावडरीचं पाणी तुम्ही एक दिवस असंच ठेवा आणि एका दिवसानंतर तुम्ही हे खत म्हणून तुळशीला घाला. यामुळे देखील तुमची तुळस ही हिरवीगार होणार आहे. त्याचबरोबर आपल्याला तुळशीमध्ये हळद देखील वापरायची आहे. एक 8-15 दिवसांनी तुम्ही तुळशीच्या मातीमध्ये अर्धा चमचा हळद तुम्ही माती अशी पोकळ करा, मोकळी करा आणि त्यामध्ये मिक्स करा. यामुळे देखील तुळस हिरवीगार होते. तुळशीच्या मातीमध्ये जर का कीड लागलेली असेल तर ती कीड मरून जाते. काही वेळेला तुळशीच्या मातीमध्ये कीड लागली असेल तर याने देखील आपली तुळस ही सुकू शकते. पावसाळ्यामध्ये बघा तुळशीच्या पानांना काळे बारीक कीड लागते, काळा मावा लागतो. तर अशा वेळी तुम्ही एका स्प्रे बॉटलमध्ये पाणी घेऊन थोडंसं त्यामध्ये हळद घाला आणि हळदीचं पाणी तुम्ही तुळशीला स्प्रे करा. यामुळे तुळशीला कीड अजिबात लागणार नाही. किंवा मग तुम्ही गोमतीर आणा, बघा तुम्ही गाईचं गोमतीर आणा आणि हे गोमतीर तुम्ही तुमच्या स्प्रे बॉटलमध्ये पाण्यामध्ये थोडंसं मिक्स करून हे पाणी तुम्ही तुळशीला स्प्रे करा. यामुळे देखील तुळशीला कीड लागणार नाही आणि तुळशीचं पावित्र्य देखील राखलं जाईल. याचबरोबर ज्या घरामध्ये तुळशीचं पावित्र्य राखलं जात नाही, तुळशीला पारोस्या हाताने तोडल्या जातं किंवा महिलेला मासिक धर्म असेल अशा वेळेस आपली सावली जर का तुळशीवर पडत असेल, तुळशीला जर का आपल्या घरातील मुलं हात लावत असतील तर अशा वेळी देखील आपली तुळस ही सुकते. कारण तुळस ही माता लक्ष्मीचं रूप आहे आणि तिचं पावित्र्य तुम्ही राखलं तरच तुळस आपल्या दारामध्ये ही हिरवीगार दिसते.
ज्या घरात तुळस हिरवीगार असते तिथे माता लक्ष्मीचा आशीर्वाद असतो, कृपा आशीर्वाद असो असं म्हणतात. ज्या घरात तुळस हिरवीगार असते तिथे सकारात्मक ऊर्जा ही संचारते, तेथे निगेटिव्ह ऊर्जा ही अजिबात थांबत नाही, अलक्ष्मी ही देखील अजिबात थांबत नाही. यासाठी तुम्ही देखील तुमच्या घराच्या बाहेर अंगणात तुळशीचं रोप हे आवर्जून लावायचं आहे, तिचं पावित्र्य राखायचं आहे आणि तिची या पद्धतीने तुम्ही काळजी घेतली तर तुमच्या घरात असलेली तुळस ही कधीही सुकणार नाही. याचबरोबर तुम्ही बघा, गाईच्या शेणाच्या गौऱ्या तुम्ही सुकवून ठेवा किंवा विकत देखील त्या मिळतात, त्या तुम्ही आणू शकतात. गाईच्या गौरीचा तुकडा तुम्ही घ्या, तो थोड्याशा छोट्याशा बादलीत, एका बादलीत पाणी घ्या, त्यात तुम्ही एक रात्रभर भिजत ठेवा आणि हे पाणी देखील तुम्ही तुळशीला घालून बघा, याने देखील तुमची तुळस ही हिरवीगार राहते. तुळस तुम्ही ज्या कुंडीमध्ये लावणार आहात त्या कुंडीला अगोदर सगळ्यात खाली एक होल तुम्हाला करायचा आहे. बघा, जर का होल नसेल तर तुम्ही जे पाणी तुळशीला घालणार आहात ते पाणी योग्य पद्धतीने हे निथरणार नाही किंवा ते पाझरणार नाही. जर का तुळशीच्या मातीमध्ये पाणी साठून राहिलं तर याने तुळस सुकते, कोमजते. यासाठी तुळशीच्या कुंडीला खालून 1 ते 2 हे होल करून तुम्हाला घ्यायचे आहे. शेतकरीसुद्धा आपली भाजीपाला हिरवीगार राहण्यासाठी भाजीपाल्याला किंवा शेतामध्ये युरियाचा वापर करतात, तर आपल्याला युरिया हा केमिकलयुक्त न वापरतात आपण अशा पद्धतीने गाईच्या शेणापासनं गाईच्या शेणाचं लिक्विड करून यातनं हा युरिया आपण तुळशीला देऊ शकतो. बघा, तुम्ही हे उपाय नक्की करून बघा, तुमची तुळस ही हिरवीगार राहील. आणि जर का तुम्हाला तुमच्या तुळशीबाबत काही शंका असतील, काही इन्क्वायरीज असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता, त्याचं रिप्लाय मी नक्की तुम्हाला देईल. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, इतरांना देखील व्हिडिओ शेअर करा. चॅनेलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.